सगळ्याकडे कॅलेंडर आहे? बरं, आता कोणतं वर्ष चालू आहे? 2024. 2024चा पहिला महिना कोणता आहे? दाखवा बरं, कुठे आहे जानेवारी? ओके. जानेवारी महिन्याच्या 1 तारखेला कोणता वार आहे? 1 तारखेला दाखवा, सोमवार. हा, व्हेरी गुड. आणि जानेवारी महिन्याच्या पहिल्या रविवारी किती तारीख आहे रे? पहिल्या रविवारी 7. दुसऱ्या रविवारी? तिसऱ्या रविवारी? आणि चौथ्या रविवारी 28. मग काय तयार झालं, लक्षात आलं का? हा, दाखवा बर, दाखवा बर. कसा कसा?
7 एका 7, 7 दुणे 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28.
हा, सातचा पाडा तयार झाला. कितीचा? सातचा. म्हणजे एक दिवस परत 7 दिवसानंतर येतो. हे तुमच्या लक्षात आलं? कधी पण लक्षात ठेवायचं, 7 तारखेला जो वार येईल तो 7, 14, 21 आणि 28 तारखेला येतो. समजलं? आता 1 तारखेला कोणता वार आहे? सोमवार. मग दुसऱ्या सोमवारी किती तारीख आहे? 8. कुठे आहे 8 तारीख? म्हणजे एकच्या पुढं सात बोट मोजायचे. मोजा बरं, एकच्या पुढं दोन. हा, 8 तारखेला सोमवार आला का नाही? मग त्याच्या पुढच्या सोमवारी किती तारीख आहे? 15. म्हणजे 8 आणि 7 15. 15 तारखेच्या पुढं 22. 15 ना 7 22. आणि शेवटच्या सोमवारी किती तारीख आली? म्हणजे 22च्या पुढे सात बोट मोजली की 29 तारीख आली. म्हणजे बघा, 1 तारखेला जो वार येतो, एक वर बोट ठेवा. आयुष, नीट बोट ठेव. 1 तारखेला जो वार येतो तो कोणत्या कोणत्या तारखेला येतो सांगा. 1, 8, 15, 22, 29. कोणता पण महिना काढा, जो 1 तारखेला वार येतो तोच वार 1, 8, 15, 22 ना 29 तारखेला येतो. बघा, फेब्रुवारी महिन्यात सुद्धा बघा, दुसऱ्या महिन्यात सुद्धा बघा. दुसरा महिना फेब्रुवारी काढा. काढला? हा. 1 तारखेला जो वार आहे तोच वार किती तारखेला आहे? 8. परत किती तारखेला आहे? 15. आणि परत किती तारखेला आहे? 22. आणि परत किती तारखेला आहे? 29. म्हणजेच 1 तारखेला जो वार येतो तोच वार 1, 8, 15, 22, 29 तारखेला येतो. परत जानेवारी महिन्याचं पहिलं कागद काढा, पहिलं पान काढा जानेवारीचं. ओके. आता मला सांगा, 2 तारखेला कोणता वार आहे? 2 तारखेला 2 तारखेला कोणता वार आहे? मंगळवार आहे. मग पुढच्या मंगळवारी किती तारीख आहे? 9. बोट ठेवा, बोट. Very good. त्याच्या पुढच्या मंगळवारी किती तारीख आहे? त्याच्या पुढच्या मंगळवारी किती तारीख आहे? आणि लास्टच्या मंगळवारी 30. म्हणजे याच्यावरून एक गोष्ट लक्षात ठेवायची की 2 तारखेला जो वार येतो तोच वार पुढं किती किती तारखेला येतो? हा बघ, हा 2 तारखेला वार आला, 2 तारखेचा वार परत किती तारखेला येतो? 9. त्याच्या पुढे किती तारखेला येतो? 16. त्याच्या पुढं 23 आणि त्याच्या पुढं 30. समजलं तुम्हाला? म्हणजे 2 तारखेला जो वार येतो तो 2, 9, 16, 23 आणि 30 तारखेला येतो. आता एक गोष्ट लक्षात येते का तुमच्या? बघा, 1 तारखेला जो वार आला ना, 1 तारखेला वार तो किती वेळा आला बघा बरं, किती वेळा आला? हा, किती वेळा आला? 5. म्हणजे जो महिना 31 दिवसाचा असतो त्या महिन्यात 1 तारखेला जो वार येतो तो किती वेळा येतो? 5. आता 2 तारीख बघा बरं, 2 तारखेला, 2 तारखेला कोणता वार आला? मंगळवार. मग मंगळवार किती वेळा आला? दाखवा बरं. 1, 2, 3, 4, 5. म्हणजे 2 तारखेचा वार सुद्धा 5 वेळा येतो. आता 3 तारीख बघा, 3 तारीख, 3 तारखेला कोणता वार आला? बुधवार. मग बुधवार किती वेळा आला बघा? 5. कोणत्या कोणत्या तारखेला सांगा? 3, 10, 17, 24, 31. हा, म्हणजे जर 31 दिवसाचा महिना असेल आणि 3 तारीख असेल तर 3 तारखेला जो वार आला तो किती वेळा येतो? 5 वेळा. किती वेळा येतो? 5. आता 4 तारखेला कोणता वार आला? 4 तारखेला, 4 तारखे, हा, आता गुरुवार किती वेळा आला सांगा बरं? किती वेळा आला? 4. कोणत्या कोणत्या तारखेला आला? 18 आणि 25. आता 32 तारीख असते का रे? 32 तारीख नाही, म्हणून इथं 32 तारीख दिसणार नाही. आता शुक्रवारी पहिली तारीख कोणती आली रे? शुक्रवारी फ्रायडेला 5. मग 5 तारखेला आलेला वार किती वेळा आला? कोणत्या कोणत्या तारखेला?
19, 26.
हा, आणि 26 तारखेला काय असतं रे? हा, म्हणून तिथं झेंड्याचं चिन्ह आहे, प्रजासत्ताक दिन. मग प्रजासत्ताक दिन 26 तारखेला आहे ना रे? मग त्या दिवशी कोणता वार आहे सांगा? वार कोणता आहे? वार शनिवार. हा, कोणता वार आहे? बघ, 26 तारखेला कोणता वार आहे? शुक्रवार आहे. हा, आता मला सांगा, 6 तारखेला कोणता वार आहे? 6ला? हा, शनिवार. मग शनिवारी 6 तारीख आली तर पुढच्या शनिवारी किती तारीख आली?